नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सतरा सप्टेंबर. आपण आज जालना मार्केटला तुम्ही बघू शकता कोथिंबीरचे भाजीपाल्याची आवक वाढायला सुरुवात झाली मार्केटमध्ये. तर आज भाजीपाल्याचे अपडेट भाव ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाणून घेऊ आजचे बाजार भाव लाईव्हमध्ये. गोबी बघू शकता पंचवीस पासून तीस पर्यंत गोबीची प्रचंड आवक. काय भाव विकली गोबी आज? तीस रुपये. काकड्या वीस ते पंधरा. वाल काय भाव विकला पाहुणे? चाळीस रुपये किलो. एका कॅटमध्ये किती किलो असतो? एका कॅटमध्ये किती किलो असतो सरासरी? अकरा ते बारा किलो समजा. साडेचारशे चारशे रुपये दरम्यान कॅट तुम्ही बघू शकता. वालाची क्वालिटी एकदम सुपरमध्ये, चाळीस रुपये दरम्यान भाव. अरे काय भाव विकले टमाटे आज? शाहू टमाटे दोनशे रुपये कॅट.
दोनशे रुपये कॅरेट सेट.
तुम्ही काय आणलं सेट?
भेंडी तुरई गेला पाचशे रुपये कॅरेट.
भेंडी काय ऐकली?
भेंडी तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो दरम्यान. आणि चोपडे दोडके
चोपडे दोडके तीनशे, भोपळा साडेतीनशे.
तीनशे रुपये टमाट्याचे. कारले काय ऐकले? चाळीस रुपये किलो. नवीन माल होता सुरू, नवीन माल आहे का आपला?
हा नवीन सोडा सुरू झाला. हे तुरई बा हिरवीगार लय.
कारल्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, चाळीस रुपये दरम्यान.
मी मी आहे त्याच्यात. हे तुरई बा सुपर माल पाचशे रुपये कॅरेट.
काय भाव विकली? कॅटवर विकली का? चौदा बारा. चाळीस ते पस्तीस रुपये किलो दरम्यान विकली, तुम्ही बघू शकता. टमाटे इकू आले एकशे पन्नास रुपये कॅट. वांग काय ऐकलं?
एकच राहिलो.
काय भाव विकलं?
सातशे रुपये, आठशे रुपये.
पाँच रुपये वन तीस रुपये चल क्या ले भैया मोरे
भेंड्या काय भाव विकल्या?
भेंड्या पंचवीस रुपये माल पाव भाऊ नंबर एक माल पंचवीस रुपये असतं.
पंचवीस रुपये.
दुकान नंबर पंचवीस, भेंड्या पंचवीस. ए वाल लगा रे भैया, लगाई ये बालाजी खरात.
वांग काय कॅट? वांग काय भाव विकले?
वांगे सहाशे रुपये, पाचशे रुपये.
सहाशे पाचशे तुम्ही बघू शकता पंचगंगाचे वांगे.
माल नंबर एक क्वालिटी आहे. अरे वा, दहा रुपये किलो.
इकडे कोथिंबीर आली, तुम्ही बघू शकता कॅटमध्ये. बघूया काय भाव विकली. काय काय क्वालिटी बघू शकता तुम्ही. चारशे साडेतीनशे रुपये दरम्यान कॅट. कोथिंबीर भाव दरम्यान खुललेले. हिरवे कारले काय ऐकले? हिरवे कारले. गोबीची आवक तुम्ही बघू शकता आज मार्केटमध्ये जास्त झालेली आहे.
काय पत्रकार आहे काय?
दीडशेला पन्नी हाय, पत्रकार आहे.
काय भाव विकली गोबी?
एकशे पन्नास रुपयाला कॅरी बॅग, पंधरा रुपयाला किलो.
तुम्ही बघू शकता गोबी फक्त दीडशे रुपये पन्नी म्हणजे पंधरा रुपये किलो दरम्यान.
हे शेतकऱ्याचा घ्या मनोगत, शेतकऱ्याचा मनोगत.
काय आणलं भाऊ तुम्ही?
गोबी.
गोबी आणली होती का? काय भाव दरम्यान भाव आज?
अरे आवले
पंधरा रुपये किलो.
हा, सुपर आहे एकदम.
म्हणजे माल सुपर आहे हलका आहे. तुम्ही मालाची क्वालिटी बघू शकता. फक्त आज दीडशे रुपये किलो शेतकऱ्याची गोबी विकायला आली. मालाची क्वालिटी एकदम सुपरमध्ये. पाठीमागे चांगला भाव होता, आज कस का रिवाज झाला एकदम?
काय माहित साहेब, एवढं काही माहित नाही आम्हाला.
आवक वाढल्यामुळे जसं भाव पण फटका आला का?
आवक वाढल्यामुळं.
किती एकर किती लावलं क्षेत्र आपण गोबीचं?
अं, दीड एकर आहे सगळी.
दीड एकर आहे का?
हा,
मिनिमम काय भाव गेला तेव्हा शेतकऱ्याला गोबीची पीक पीक एक पुरतं?
ती चाळीस तीस चाळीस चार.
तीस चाळीस दरम्यान विकायला पाहिजे.
हा.
पंधरा आणि वीस रुपये इकली शेतकऱ्याला समजा कुठेतरी पुरत नाही.
नाही.
ठीक आहे. नेमकी सुरुवात झाली का मालाची?
हा, सुरुवात आहे नेमकी.
पहिलाच तोडा समजा आज.
पहिला थोडा.
पहिल्याच तोड्यामध्ये भावामध्ये घसरण झाली.
हा.
ठीक आहे. मालाची तुम्ही बघू शकता. फक्त जालना मार्केटला जे मेथीचे गड्डे असते ती बारीक गड्डे असती, म्हणजे आठपाची गड्डे असते सरासरी. तर जालना गड्डीची गड्डी बघू शकता. बघूया काय भाव विकली.
वीडियो मत डालो, बहुत माल आया आज.
काय शेकडा पाहुणे? पाचशे रुपये. पाच रुपये गड्डी तुम्ही बघू शकता. गड्डी क्वालिटी सुपर आहे मेथी. गोबी काय भाव? गोबी काय भाव विकली? गोबीची क्वालिटी बघू शकता तुम्ही सुपरमध्ये. कोथिंबीर तुम्ही बघू शकता, प्रचंड आवक वाढायला सुरुवात झालेली आहे मार्केटमध्ये.
झुकी गाडी आई, फट से भाग, फट से भाग, सब आवे.
कोथिंबीर पण बघू शकता, भाव रिवाज झालेले आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव विकली सेट कोथिंबीर? तीनशे दोनशे रुपये शेकडा. तुम्ही बघू शकता तिकडची बारीक गड्डी दोनशे रुपये शेकडा दरम्यान. जे क्वालिटी तुम्ही बघू शकता सुपरमध्ये जो शाहू टमा आपले वैशाली टमाटे फक्त दोनशे रुपये कॅरेट एका लागले. जो हलका माल आहे इकडे साईडला तुम्ही बघू शकता, हा दीडशे रुपये कॅरेट दरम्यान भाव खुललेले आहे. मालाची जे आज मार्केटमध्ये प्रचंड आवक आहे.